शेतकरी मित्रांनो, शेतीसाठी अवजारे खरेदी करण्यासाठी 50% पर्यंत अनुदानाचा अर्ज करा आणि घ्या योजनेचा लाभ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, योजनेचा सहावा हप्ता लवकरच जमा होणार. पात्र शेतकऱ्यांना त्वरित राज्यातील महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे.
याच्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे.
महाराष्ट्र सरकारने महत्त्वाकांक्षी योजना नमो महासन्मान निधी योजनेचा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची शक्यता आहे.
शेतीमधील कष्ट कमी आणि करून उत्पादन वाढवण्यासाठी सरकारने विविध योजना राबवल्या आहे. या योजनेपैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे कृषी मंत्री योजना.
या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना शेती खर्चातील मोठा फायदा लागेल.
ज्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हेडरी, ट्रॅक्टर, नांगर, पेरणी यंत्र आणि इतर अनेक कृषी साधने 50% अनुदान मिळते.
या माहितीमध्ये आपण सहाव्या हप्त्याची तारीख, योजनेची उद्दिष्ट आणि हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना महत्त्वाची तयारी करावी याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत.
या योजनेचा फायदा असा घ्यायचा, कोणी मात्र आहे आणि त्यासाठी कोणत्याही कागदपत्रे लागतील याबाबत सविस्तर माहिती आपण पुढं जाणूनच घेणार आहोत. अनुदान किती मिळणार? या योजनेत शेतकरीच्या गरजेनुसार वेळोवेळी अवजारासाठी अर्ज करू शकता. ट्रॅक्टरसाठी अनुदान, नवीन ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी एकूण किमतीची 50% किंवा जास्तीत जास्त 1,50,000 रुपयापर्यंत अनुदान मिळते. परंतु हा लाभ एकदाच मिळतो आणि ट्रॅक्टर कुटुंबातील कोणाच्या तरी नावावर असणे आवश्यक आहे. इतर कृषी अवजारे, हार्वेस्टर, रोटावेटर, फवारणी यंत्र, नांगरणी यंत्र आणि इतर छोट्या मोठ्या साधनासाठी उपलब्ध करून देणारी शेतकरी आणि अनुसूचित जाती समाजातील शेतकऱ्यांना 50% अनुदान मिळते, तर इतर सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी 40% अनुदान दिले जातील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता लवकरच जमा होणार. पात्र शेतकऱ्यांना त्वरित करा हे काम. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र महत्त्वाकांक्षी योजना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची शक्यता आहे.
एकूण अनुदानाची मर्यादा प्रति शेतकरी 1 लाख रुपयापर्यंत आहे. कोण करू शकते अर्ज? या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे स्वतःच्या नावावर शेती असणे आवश्यक आहे.
या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना शेती व्यवसायातील मोठा फायदा लागेल.
काही शेतकरी एकत्र येऊन गट किंवा स्थापना तयार करून योजनेचा लाभ घेऊ शकतात.
या माहितीमध्ये आपण सहाव्या हप्त्याची उभाव तारीख, योजनेची उद्दिष्ट आणि हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना कोणती महत्त्वाची तयारी करावी याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत.
या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी ट्रॅक्टर चालित, मनुष्य चालवणार, बैल गाडी चालवणार किंवा स्वचालित असा कोणत्याही प्रकारचे साधनासाठी अर्ज करू शकतो. एकदा तुम्ही कोणत्याही एका साधनावर अनुदान घेतले असल्यास पुढचा 10 वर्षे त्याच्या साधनावर पुन्हा करता येणार नाही आहे.
त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार? नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता ऑगस्ट 2025 महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अनुदानासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी असून ती ऑनलाईन पद्धतीने महाडीबीटीद्वारा पार्लरद्वारा करावी जाते.
जरी शासनाने याबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा केली नसली तरी प्रशासकीय पातळीवर या संदर्भात हालचाली सुरू करत असल्याची माहिती मिळाली आहे.
सर्वात प्रथम मी तुम्हाला लिंक कमेंट बॉक्समध्ये टाकूनच देईल. तुमची शेतकरी ID वापरून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर कृषी यंत्रीकरण पर्याय निवडा. तुम्हाला हवे असेल तर सावधान निवडा आणि फॉर्ममध्ये विचारलेले सर्व माहिती भरा.
त्याप्रमाणे यामध्ये निधी वितरण लवकरच केले जाईल अशी अपेक्षा आहे.
सर्वसाधारण कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करा.
शेतकऱ्यांना हप्त्याची नेमकी तारीख समजवण्यासाठी सरकारने अतिरिक्त निधीने जाहीर करण्याची वाट पाहणे महत्त्वाचे आहे.
अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण संमती मिळेल आणि त्यानंतर तुम्ही साधन खरेदी करू शकता. खरेदीनंतर खरेदी बिल आणि इतर कागदपत्रे अपलोड करा आणि अनुदानासाठी माहिती अर्ज सादर करा.
नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी सुरू करण्यात आली होती.
लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, शेतकरी ID, bank passbook खाते.
योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 10,000 रुपयांची आर्थिक मदत मिळते.
तुम्ही जर ट्रॅक्टर विकत घेत असाल तर ट्रॅक्टरची RC book, साधनाचे कोटेशन, खरेदी बिल, जातीचा दाखला.
ही रक्कम दोन टप्प्यांनी तीन हप्त्यामध्ये थेट बँक खात्यामध्ये द्वारा जमा होते.
काही महत्त्वाच्या गोष्टी: अर्ज फक्त सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन करावा.
या निधीमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या बियाणे, आणि इतर खर्चाचा 34 92.7 शेतकऱ्यांना या योजनेचा जाहीर करण्यात आली आहे.
कोणत्याही बाहेर व्यक्तीवर भरोसा करू नये. तुमचे बँक खाते DBT सक्षम आहे की नाही याची खात्री करा. योजनेबद्दल काही माहिती किंवा मदत हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना काय तयारी करावी लागणार आहे?
अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
सहावा हप्ता मिळणार कोणतीही.